सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण कशाबद्दल माहिती सांगणार आहोत आणि आपणाला काय करायचं आहे, तर स्वामींची सेवा करायची आहे, त्यांना प्रश्न विचारायचे आहेत, ते कसे विचारायचे आणि त्यांच्याकडून उत्तर कशा प्रकारे मिळतं ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर विषय खूपच सुंदर आहे. स्वामींची सेवा, त्यांच्याशी संवाद आणि त्यांच्या उत्तराचा अनुभव हे सगळं अत्यंत सूक्ष्म, भावनिक आणि अंतर्मुख करणारा प्रवास आहे. त्यासाठी स्वामींची सेवा आणि प्रश्न उत्तरांचा पूर्ण प्रवास आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सेवा आणि उत्तरांच्या शोधात असलेला भक्त कधीही स्वामी आत्मज्ञानी, शांत आणि करुणामय असतो. अंतर्मन साधकाचा आतला आवाज कधीकधी संवादात येतो. कथा जोडणारा हा निवेदक असतो. स्वामी म्हणजे फक्त देह नाही, स्वामी म्हणजे एक जिवंत तत्व, जो बाहेर दिसतो तो आत जागा करण्यासाठी. स्वामींची सेवा करायची असेल तर आधी स्वतःला रिकामं करावं लागतं, अहंकारापासून, अपेक्षापासून आणि घाईपासून. सेवा म्हणजे काय? तर मी रोज स्वामींच्या आश्रमात येतो, झाडू मारतो, पाणी भरतो, स्वयंपाकात मदत करतो, पण मनात एक प्रश्न सतत घोळत असतो, हीच का सेवा? एवढंच पुरेसं आहे का? तर स्वामी दूरवर येताना दिसतात. त्यांच्या चेहऱ्यावर शांत हास्य असतं. ते आपणाला दिसत नाहीत, पण ते असतात. सेवा करताना शरीर थकतं, पण मन शांत होतं का? साधक चकित होऊन विचारतात. स्वामी म्हणतात, कधी होतं, कधी होत नाही. स्वामी, मग सेवा अजून पूर्ण झाली नाही असं समजायचं. सेवेची योग्य भावना. स्वामींची सेवा म्हणजे फक्त काम करणं नव्हे, ती एक अवस्था आहे. मी करतो ही भावना जिथे विरघळते तिथे खरी सेवा सुरू होते. स्वामी सेवा कशी करावी, त्याचे नियम काय आहेत? तर स्वामी हसत म्हणतात, सेवेला नियम नसतात, भावना असते. अपेक्षेविना करायचं असतं. श्रेय नको म्हणून कर, कुणी पाहत नाही तरी कर. आणि सर्वात महत्त्वाचं, मला खुश करण्यासाठी नाही, तर स्वतःला शुद्ध करण्यासाठी कर. अंतर्मन हळू आवाजात म्हणजे सेवा म्हणजे साधना आहे. तर स्वामींना प्रश्न विचारायचे कसे? स्वामीसमोर बसायचं आहे आणि मनात खूप प्रश्न आहेत. स्वामी, मला अनेक प्रश्न पडतात, पण विचारताना भीती वाटते, चुकीचा प्रश्न तर नाही ना? स्वामी रागावतील का?
प्रश्न चुकीचा नसतो, भावना चुकीची असते. साधक म्हणजे स्वामी म्हणतात, जर प्रश्न अहंकारातून असेल तर इतरांना दाखवण्यासाठी असेल किंवा मला अडचणीत आणण्यासाठी असेल तर उत्तर मिळत नाही. पण जर प्रश्न प्रामाणिक असेल, स्वतःला समजून घेण्यासाठी असेल आणि शरणागतीतून आलेला असेल तर उत्तर आपोआप येतं. प्रश्न विचारण्याची अंतर्गत प्रक्रिया म्हणजे काय? तर स्वामींना प्रश्न विचारण्याआधी आपण स्वतःला विचारलं पाहिजे, हा प्रश्न माझ्या मनातून येतोय की आत्माच्या तहानेतून? साधक डोळे बंद करून बसायचं आहे. स्वामी, मी ध्यानात बसतो आहे, पण मन पळतं आहे. मी काय चूक करतोय? स्वामी लगेच उत्तर देत नाहीत. शांतता राखणे हीच खरी गरज आहे. साधक मात्र अस्वस्थ झाल्यासारखं वाटत असतं. स्वामी, स्वामी, तू चूक तू चूक शोधतोयस, साक्षी व्हायला शिक. उत्तर नेहमी शब्दात मिळत नाही. तर स्वामींचे उत्तरं नेहमी थेट नसतात. कधी ती मै मौनात असतात, तर कधी एखाद्या घटनेत, कधी वेदनेत सुद्धा असतात. पुढच्या दिवशी आपण तो तशाच प्रकारे करायचा आहे. आज स्वामी काही बोलले नाहीत, पण आज थोडी शांतता जाणवतीये. थेट उत्तर विरुद्ध योग्य वेळ. स्वामी, तुम्ही माझ्या प्रश्नांचं उत्तर का दिलं नाही? स्वामी म्हणतात, कारण तू शब्द होतास, अनुभव तयार नव्हता. साधक म्हणजे स्वामी म्हणतात, उत्तर हे ज्ञान नसतं, उत्तर म्हणजे स्थिती असते. ती स्थिती तयार झाली की उत्तर आपोआप उमगतं. सेवा, प्रश्न या दोन्हीचं मिलन होऊन आपल्यावर कृपा होते. जिथे सेवा सातत्याने चालते तिथे प्रश्न हळूहळू विरघळतात आणि उत्तर कृपेच्या रूपात येतात. स्वामी हळू आवाजात म्हणतात, आता तू प्रश्न विचारत नाहीस? साधक म्हणतो, हो स्वामी, कारण उत्तर जगतोय. स्वामीकडून उत्तर मिळण्याचे प्रकार वेगवेगळे असतात. स्वामी उत्तर देतात ते अनेक प्रकारे देतात. शब्दातून थेट पण मोजके, मौनातून खोल आणि दीर्घकालीन, परिस्थितीतून, आयुष्यातील घटनांमधून, सेवेतून अंतःकरण शुद्ध करून, दुःखातून अहंकार तोडून, आनंदातून सत्याची झलक देऊन. तर आता साधक नतमस्तक होऊ लाग नतमस्त साधकाने नतमस्तक व्हावे लागते. स्वामी, आता एकच प्रश्न आहे, तो मी योग्य मार्गावर आहे का? स्वामी, तू प्रश्न विचारणं सोडलंस हाच पुरावा आहे.
निवेदक, स्वामींची सेवा म्हणजे बाहेर झाडू आत झाडणी. प्रश्न विचारणं म्हणजे अहंकार कमी करणं आणि उत्तर मिळणं म्हणजे स्वतःशी भेट होणं. जो सेवेत विरघळतो त्याला प्रश्न उरतच नाहीत आणि ज्याला प्रश्न उरत नाहीत त्याला स्वामी नेहमी सोबत असतात. जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सेवा ही पद नाही, ती साधना आहे. सेवेकरी होणं म्हणजे वरचढ होणं नाही, तर स्वतःला रोज थोडं खाली ठेवणं आहे. मी सेवक आहे ही भावना जपली की स्वामी आपोआप जवळ येतात. सेवा नेहमी मौनातून सुरू होते. जास्त बोलणं सेवा नाही, गरज असेल तेवढंच बोलणं ही सेवा आहे. स्वामींच्या आसपास शांतता राखणं ही सुद्धा मोठी सेवा आहे. आज्ञा म्हणजे प्रश्न नाही. स्वामी सांगतात तेव्हा का विचारायच्या आधी हो म्हणायला मन तयार असावं. समज नंतर येते, आज्ञापालन आधी असतं. सेवा करताना अहंकार ओळखावा लागतो. कोणी पाहतंय का? कोणी कौतुक केलं का? माझी सेवा मोठी की लहान? हे प्रश्न आले की समजा अहंकार डोकं वर काढतोय. त्या क्षणी सेवेला नम्रतेचं पाणी घाला. स्वामी म्हणजे देह नाही. सेवा करताना देह दिसतो, पण भाव ठेवायचा तत्वाशी. आज स्वामी समोर नसले तरी सेवा थांबू नये. सेवेकऱ्याची खरी परीक्षा म्हणजे जेव्हा दुर्लक्ष होतं, अपेक्षा पूर्ण होत नाहीत, कठोर शब्द ऐकावे लागतात, तेव्हाच कळतं से सेवा स्वामी सेवेसाठी आहे की स्वतःसाठी. प्रश्न विचारायचा असेल तर आधी स्वतःला विचारा, हा प्रश्न माझ्या जिज्ञासेतून आला आहे की माझ्या अहंकारातून? जिज्ञासेचा प्रश्न उत्तर मिळवतो, अहंकाराचा प्रश्न मौन मिळवतो. उत्तर न मिळालं तर सेवा थांबवू नका. स्वामी उत्तर देत नाहीत म्हणजे त्यांनी नाकारलं असं कधी कधी होत नाही. सेवा चालू ठेवायचं उत्तर असतं, ठेवणंच उत्तर असतं. सेवेकऱ्याची खरी ओळख जो श्रेय नको म्हणतो, काम लहान मोठं मानत नाही, स्वामींच्या अनुपस्थितीतही तसाच राहतो, तोच खरा स्वामी सेवेकरी आहे. सेवेकऱ्याची अंतप्रार्थना म्हणजे स्वामी, माझ्याकडून सेवा घडो, माझ्या अहंकारातून नाही, तर तुमच्या कृपेतून. मी दिसू नये, तुमचं कार्य दिसू दे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यासमोर येतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात, ऐकलात, त्याच्यासाठी श्री स्वामी समर्थ आणि मनापासून धन्यवाद. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.